या दोन तीन दिवसामध्ये एक अचानक असं एक पोरांचं ठरलं आमच्या गावकऱ्यांचं की आपल्या चौकाला जर आपण पुढाकार घेऊन एक नाव दिलं तर येणाऱ्या पिढीलाही आपल्याला सांगायला बरं वाटेल की छत्रपती संभाजी महाराजांचं आपण नाव या आपल्या गावाच्या वेशीवर जे चौक आहे सिटी पार्क चौक याला आपण दिलेलं आहे. आणि आज सर्व तिन्ही गावातले लोक एक एकत्र येऊन या सिटी पार्क चौकाचं आणि city park Gauripada city park garden आणि म्हसोबा चौक याचं अनावरण केलेलं आहे. आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीने मी सर्वांचे मनापासून एक धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. ह्याच्यामध्ये सर्व पक्षाचे लोक एकत्र होते आणि सर्व धर्माचे आम्ही एकत्र आहोत. आमचा कुठल्या जातीला कुठल्या धर्माला विरोध नाही, आम्ही सर्वांचा आदर करतो आणि येणाऱ्या काळातही असेच आपण सगळे एकत्र राहू. सिटी पार्कला जर गौरीपाडा उद्यान सिटी पार्क असं नाव नाही दिलं तर आम्ही तीव्र असं आंदोलन करू. आणि जे आम्ही या चौकाची मागणी केलेली आहे की इथे छत्रपती संभाजी महाराज हे चौक ह्या दोन्ही आणि एक म्हसोबा चौक या तिन्ही चौकांची या तिन्ही नावांची जर महापालिकेने दखल नाही घेतली तर उग्र असं आंदोलन करू, नाहीतर सिटी पार्कला आम्ही टाळे देखील लावू.
आता त्या ग्रामस्थांची इच्छा होती की त्यांना छत्रपती संभाजी महाराजांचं नाव द्यायचं होतं आणि छत्रपती संभाजी महाराज हे आमचे गुरुस्थान आहेत, महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत ते आणि त्यांच्याविषयी आम्ही त्यांना कुठल्या प्रकारचा विरोध करू शकत नाही. त्यांनी जे केले त्यांना काय माहीत असेल का माहीत नाही, पण आहे आमचा वर्ग जो आहे बौद्ध समाज आहे हा छत्रपती संभाजीराजांना मानणारा वर्ग आहे. ज्यावेळेस संभाजीराजांचे तुकडे करण्यात आले, औरंगजेबाने तुकडे केले, त्यावेळेस या समाजाने त्यांचे तुकडे वेचून त्यांना अग्नी दिला होता. त्याच्यामुळे संभाजीराजांविषयी जी आम्हाला आस्था आहे ती खूप जास्ती काही आणि आम्ही ती आस्था टिकवून ठेवण्याचं नेहमी काम करू. इलेक्शनमध्ये कसं होतं, इतर वेळेस सगळे ग्रामस्थ एकत्र असतात, पण ज्यावेळेस इलेक्शनचा वेळ येते तेव्हा ग्रामस्थांमध्ये आपापसामध्ये भांडणं होतात आणि प्रत्येक एरियातनं घरातनं यांचा एक उमेदवार उभा असतो आणि एका गावातनं चार चार पाच पाच उमेदवार उभा असतो. त्यामुळे आपापसात भांडणं नका नसावी. ज्याप्रमाणे आपण ते ग्रामस्थ आत्ता एकत्र सगळे आले त्याप्रमाणे त्यांनी एकत्र एकच कोणतरी उमेदवार निवडा, जेणेकरून त्याला सगळ्यांनी एकमताने निवडून देता आलं आणि गावातली जास्तीत जास्त कामंही मार्गी लागतील.
लकी ड्रॉ
हा लकी ड्रॉ हे उडवा मी मी नाही बोललो, ते उल्हास भोईर हे बोलले की लकी ड्रॉ उडवला पाहिजे आणि त्यातनं एक चिठ्ठी काढून त्यातनं एक उमेदवार घोषित केला पाहिजे.
तसंच ह्या समोरच्या चौकाचं चौकामध्ये आपले नगरसेवक दयानंद गाय दया गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रस्ताव आणला होता, सुचवला होता, पण शेवटी एकीचं बळ हे सर्वश्रेष्ठ बळ असतं, म्हणून आमचे सगळे ग्रामस्थ एकत्र येऊन संभाजी महाराज चौक असं त्या चौकाचंसुद्धा नामकरण केलेलं आहे. आणि ह्या गोष्टीसाठी दया गायकवाड यांनी पण आम्हाला सहमती दिलेली आहे की मी जो उद्याचा कार्यक्रम ठेवला तो रद्द करतोय आणि आम्हा सगळ्या गाववाल्यांना आवाहन केलं आहे की इथं ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आम्ही सगळे भूमिपुत्र आगरी, कोळी, करारी, जयभीम सगळे आम्ही त्याच्या कार्यक्रमाला तिथं जाऊ, आम्ही कार्यक्रमाची शोभा वाढवू.
धर्मवीर संभाजी महाराज हा नाव दिलेला आहे, कारण या ग्रामस्थांची इच्छा होती की बाबा या परिसरात येणारा मान मनुष्य आहे, या भूमिपुत्रांचं नाव पुसला नाही पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी होतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला कोणाला विरोध नाही, त्यांनी देशासाठी संविधान लिहिलेले आहे. पण या परिसरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा अशी होती की आमच्या या परिसराला जे काय नाव देताना, चौकांना नाव देताना आपण काय करतो, कोणातरी एक नाव देतो, पण या भूमिपुत्रांनी रात्रंदिवस मेहनत केलेली आहे, वर्षानुवर्ष घालवलेली असतात, त्या जमिनी असतात, त्या जमिनी विकासासाठी देतात, विकासाला दिल्यानंतर त्यांचं नाव पुसला जातो. त्या उद्देशाने सर्व तिन्ही गाव एकत्र मिळून जी काय आज नाव नामकरणचा उद्घाटन झाला त्यासाठी दयानंद गायकवाड हे पण उपस्थित होते. त्यांनी एक बाबासाहेबांचं नाव सुचवलं होतं, पण त्यांच्या सर्वांच्या अनुमताने त्यांनी विचार केला की या गावची जी तीन गावं आहेत त्या गावांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. त्यांनी तो विसर त्यांनी त्या गावचा विसर न करता त्यांनी ज्या आज या लोकांनी प्रस्ताव दिला त्याला त्यांनीही मान्यता दिली. आणि असंच कुठलाही काम करत असताना नगरसेवक हा जनतेतनं येतो, पण जनतेच्या भावना जर दुखवत असतील तर त्यांनी त्या जनतेच्या भावनाचा विचार करून त्यांनी ठरवलेला कार्यक्रम रद्द केला. उद्याचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे परवाचा ऑर्केस्ट्राचा, त्यासाठी त्यांनी सर्व ग्रामस्थांना निमंत्रित केलेलं आहे. सर्व ग्रामस्थ आनंदाने गोविंदाने येतील, तिथे तो ऑर्केस्ट्रा बघतील, भले भीमगीत असतील, महाराजांचे गाणी असतील, हे सर्वांनी येऊन बघावे. आणि दयानंद गायकवाडांना सांगतो की या चौकाला अजून कुठला एखादा मोठा चौक बनवायचा असेल तोही पुढच्या वेळेला आपण प्र प्रस्ताव मांडावा आणि तो मंजूर करून घ्यावा.